हाय मित्रांनो, हर हर नर्मदे, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही सर्व मित्रमंडळी, तुम्ही बघू शकता, मोटरसायकलवर नर्मदा परिक्रमाचा आम्ही एक अ, निर्णय घेतलेला आहे आणि आता आम्ही वडांगळी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र इथून आम्ही आता मार्गस्थ झालेलो आहे. कमीत कमी पंधरा ते वीस दिवसाचा हा मोटरसायकलचा प्रवास आम्ही पार करणार आहोत आणि जे मार्गस्थ वाटावरील, परिक्रमा वाटावरील जे ते काही धार्मिक व्हिडिओ काही तुम्हा आम्हाला जे पसंत पडतील ते व्हिडिओ तर आम्ही आमच्या चॅनलवर टाकणार आहोत. तुम्हाला अपडेट देत राहू आणि तुम्ही ते पाहाल अशी आम्ही अपेक्षा करतो. जर ज्या काही बा- मित्रांनी जर चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल, फॉलो करेल नसेल, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि नर्मदा परिक्रमाचे मार्गस्थ व्हिडिओ तुम्हाला आम्ही अपलोड करणार आहोत. तरी सबस्क्राईब करा, फॉलो करा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर हर.